बाकीच्या कमबॅक विषयी?
चांगला आहे की तो नंदी ते देवच आहे, तो नंदी मा देवच आहे तो.
बर.
नंबर किती येऊ पण मग तो गुलाल आलाय.
हा हा
शिव गुलाल तुम्ही दहा लाख दिले तर हे गुलाल मिळत नाही मानाचा. या गुलाला तर आम्हाला आनंद ठेवते अं, नंदी. सगळे आदर करतात, पण कमेंट करणार आहेत का नाही, घरात बायकोच्या भ्यानं भांडी घासतात, लुगडी धुतात आणि त्यांना काय बी घरी ब- बसून कमेंट करायचं.
पाठ ठेवतो. हा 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 बर.
त्यांच्या गांडीत दम असला तर स्वतः बैल घेऊन धावावेत त्यांनी, नाहीतर हांडक्यागत कमेंट करून नाहीत त्यांनी. आज तागात मालक असा नसेल की हरलं जितलं तरी खुश असतो मालक. तर बारा बैल आहेत आमच्याकडे.
बारा बैल आहेत. अरे वा.
हो.
जरा नाव सांगा आणि कुठलं अ, असं वाटतं की ते शंभर टक्के पुसेगावला काय ना काहीतरी करणार.
ना नाव नको, नाव कळाली की नाही बैलांची की त्यांचा बरोबर ती करते ती, त्यामुळे नाव काय बैल सांगत नाही.
हा. हो, आज जे सिद्धेश्वर कुरोली एक आदत एक बैलचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलाय अ, विठ्ठल नाना अजय शेठ कलेढोण यांचा तेजा आणि सोबत पाहिला बुंगाडवा. अ, अजय शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, कशा पद्धतीने गाडी पाहिली आज?
चांगली गाडी पळाली.
बर, एक अ, मी पाहतोय घरचा साज आजकाल जास्त पळतोय, काय नेमकं कसं?
हो, आता झाले ते चांगली दहा बारा बैल.
बर, एकूण किती बैल आहेत कसं काय दा- आता सध्या?
की अकरा बारा आहेत.
अच्छा. अ, आणि अ, तेजा पण नाव करतोय सध्या, काय सांगाल त्याविषयी?
हो, त्याच्यावर सगळं आमचं आहे.
हा, तेजावर म्हणजे एक प्रकारे ज- तेजावरती विश्वास टाकलेला तो नाराज कधीच केला नाही तेजा.
हो, नाही नाही, कधीच करत नाही.
बर, आणि आज नानांचं ड्रायव्हिंग कसं वाटलं?
नानांचं ड्रायव्हिंग काय, तर त्याबद्दल काय बोलायचं, सगळ्या म्हणजे पुऱ्या महाराष्ट्राला काय भारताला माहित आहे पुरे.
आणि सेमीला एक तास आतून गाडी होती पण नानानं जिद्दीनं गाडी चालवली आज.
हो, चालू.
बर, अं, अजय शेठ, अं, एक अं, बैलगाडी मालकाची इच्छा असते घरचा साज पळावा, पण त्यानं कायम सतत गुलालात राहावं, ती इच्छा पूर्ण करतोय बैल.
हा, तेजा करतो आमची इच्छा पूर्ण, काय नाही.
हा, बर. आता काय अं, ब- बरेचशा आता नवीन वासर खरेदी केले, त्याविषयी काय सांगाल? भरपूर वासर आदत वासर दुसरं.
तर तेजाच्या पाठीमागे चाललंय तयार करायचं आता हळूहळू, त्याच्यावर लोड कमी करायचा होता.
हा, बर. अं, भुंगाविषयी काय सांगाल? भुंगा पण चांगलं पळतोय मग.
नाही, चांगला पळतोय, दोन्ही खांदी पळतो, चांगला पळतोय.
हा, आणि नाव नाव पण अं, अं, भुंगाच ठेवलंय त्याचं पहिलंच.
हो, पहिल्याच मालकाने ठेवलेलं
बर बर. कुठून घेतलेलं त्याला?
हे चाळीसगाव.
चाळीसगाव. बर. किती अं, न- नाही म्हटलं तर आज सत्तर ते ऐंशी जणांची टीम आली, त्याविषयी काय सांगाल?
नाही, कायम असते तेजा मागे एवढीच असते, सत्तर ऐंशी जण असते.
बर, मैदान कसं संपन्न झालं आज?
चांगलं झालं, एक नंबर मैदान झालं.
बर, अं, काय झालेलं अं, आता म- म- परवा जे मैदान झालं चंद्रहार दादांचं, ते मैदान कशा रीतीने संपन्न झालं?
नाही, चांगलं झालं, जरा पब्लिकमुळे त्रास होत होता पण झालं चांगलं.
हा, बर बर. अं, तिथे आपल्या किती गाड्या होत्या? अं,
तिथं आपल्या चार होत्या, त्यातल्या दोनच पळाल्या आणि दोन काय ताळ कुणाच कुणाला फोन लागत नव्हता, त्यामुळे बैलच बैला जवळ आले नाही ती खाली सुरू झोपताना.
हा, बर
त्यामुळे त्या तेजा सुट्टीला जरा तेजाच्या गाडीत पण जरा प्रॉब्लेम झाला.
बर.
एक अ, भरपूर प्रेक्षक आलेले आहेत, त्यामुळे जरा भरपूर प्रेक्षक.
हो, भरपूर भरपूर. त्यात कुणाला फोनच लागत नव्हते
बर, अ, असं मैदान पाहिलं का दादा यापूर्वी मैदान, म्हणजे एवढं मोठं मैदान नाही.
नाही नाही नाही.
बर, नाना पण आहेत. अ, नाना काय सांगाल, आज घरचा साज पाहिला आणि एक अ, मनासारखी गाडी पाहिली आज.
नमस्ते. घासाचा पळाला नंबर किती येऊ पण महत्व गुलाल आलाय.
हा हा
शिव गुलाल तुम्ही दहा लाख दिले तरी ह्यो गुलाल मिळत नाही मानाचा. या गुलाला तर आम्हाला आनंद ठेवते अं, नंदी.
चेहऱ्यावरचा आनंद सर्व काही सांगून जातो.
हो, घरची या गाडी राहिली की आम्ही आनंद आहे.
बर बर, एक अ, काकींचं एक वेगळं प्रेम निर्माण झालं त्याच्यावरती, कारण अ, एक अ, सर्वांचंच.
सगळ्यांचं त्याच्यावर भरपूर आता ही सत्तर ऐंशी पोरं आले, ती सगळे सगळे त्याच्यावर प्रेम आहे म्हणूनच आले.
बर, मोरे सरांनी पुकारलं अ, सेमी सेमी झाल्यानंतर अ, मुशरफला जरा गुरुसारखं अ, गुरुसारखं काहीतरी अ, वाघ.
ते आपले टेंगल करते, त्याचं नाही काय टेंगल करते ते.
हा. <laughs> आणि अ, म- तुमची जी ड्रायव्हर म्हणजे तुम्ही घडवलेले ते पण तुमच्या पा पावलावर पाठ ठेवतो.
हो. हो का, सगळे सगळे आदर करतात, पण हे कमेंट करणार आहेत का नाही, घरात बायकोच्या भ्यानं भांडी घासतात, लुगडी धुतात आणि त्यांना काय बी घरी ब- बसून कमेंट करायचं.
हा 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 बर,
त्यांच्या गांडीत दम असला तर स्वतः बैल घेऊन धावावेत त्यांनी, नाहीतर हांडक्यागत कमेंट करू नाहीत त्यांनी. कसं या कमेंटमुळे वादावाद लावून देते या बैलवाले त्या बैलवाल्याची, ही घरी बसून भांडणं लावा लावी करतात.
म्हणजे तेवढं
असलं करू नका, ते करू नाही त्यांनी.
मग तसं बैलगाडी मालकांचं अ, काहीच नसतंय, परंतु हा
बैल मालकाच्यात कुठल्याच काय नसतं, ही कमेंटवालीच भांडणं लावून देते.
बरोबर.
तर त्यानं तेवढं घ- घरी बायकोनं सांगितलं तेवढंच धुणं भांडी करावी ती.
बर,
बाहेर मग सरकार कुठं असेल कुठं असेल, पण ती घरी आहे तेवढंच उद्योग कर म्हणावं.
ना ना असं काय पाहिलं की जरा थोडाफार अ, मनस्ताप होतो का जरा अ, मनाला म्हणजे?
नाही, माणसाला कसं वाटतं की आज आपण एवढा अं, आनंद असतो, मूड असतो, ते मूड इगा घालवून टाकते ती.
हम्म
त्याला काय घरी बसून नुसती बटणं दाबायची ती, पण स्वतः दाराशी रुडून असणार आहे त्याची.
बर. बर.
त्यांच्या आयडिया बी आम्ही केलेल्या आहेत, पण ज्यावेळी त्याला असं स- समोर येऊन त्यांना असं समोर येऊन उत्तर त्याला द्यायला तयार आहे, ते समोर यावं ते कमेंट करणारा.
बरं. अ, नाना मी बघतोय आता अ, ओपनचं मैदान अ, ओपनचं मैदान होतं काल की नाहीच, आजच पळावं असं कसं वाटलं म्हणजे अ, आजचं मैदान गॅप लागतोय.
नाही, बैलाला गॅप लागतो आमच्या बैलाला, गॅप लागतो आमच्या.
आणि तुम्ही मगाशी पण सुद्धा म्हटलं की अ, पुसेगावच्या मैदानापूर्वी अ, मी अ, म्हणजे बऱ्यापैकी गॅप वरती म्हणजे गॅपने पळवणार आहे त्याला.
नाही, त्या पायाला लागला त्यामुळे आम्ही त्याला गॅपनं गॅपनच काढतो.
बरोबर.
हो.
अ, आता मगाशी एक पैरेकरी आलेली, अ, अजय शेठ अ, नी यांनी तुम्हाला पण विचारलं की नाना कशा पद्धतीनं अ, पायरा करावा का, तर तो अ, तो मार्गदर्शन कसं असतंय तुमचं पण म्हणजे त्यांना म-
नाही, आम्ही गॅपनच काढतो त्याला. नाही, आम्हाला कसं आहे, आम्हाला तो जे की आठ दिवसांना पळाला त्याच्या त्याच्या मूडनं तो पळाला काय आम्ही आनंद असतो आम्हाला.
बर.
आणि आम्हाला ते हरला काय आणि जितला काय सारखाच आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यापासून काय सुखदुःख वाटत नाही.
बर. आणि अ, एक अ, निर्मळ मनाचा माणूस म्हणजे अजय शेठ, त्यांचं एक मो- मोकळेपणा असतोय की नाना तुम्हाला म्हणजे कोणता पायरा करायचंय, काय करायचंय, त्याविषयी काय सांगाल?
अजय शेठ त्यांचं काय नसतं, त्यांचं आज तागात मालक असा नसेल की हरलं जितलं तरी खुश असतो मालक.
हा म्हणजे असं काही नाही की बाबा हरल्यानंतर कुठे ना नाराज झाले तो, नाराजी थोडीफार होतीच पण असं दाखवत नाही जास्त कोण.
का नाही आम्ही बैलांना ज्या नंदीवर नाराज होत नाही, कारण का तर त्या नंदीपासून आमचं चांगलं झालंय, त्यामुळे आम्ही त्या नंदीला एक हे करत नाही, आम्ही त्याच्यावर कधीच नाराज होऊ शकत नाही.
बर. अं, दिवाने कुठे आहे नाना आता सध्या? अं, नाशिकला दिवाणीचे पण मालक आहेत.
देवाने आता नाशिकला पाठवलं. हा
अं, आणि अं, केव्हा दिसेल आम्हाला तीन फेरीच्या मैदानात दिवाण?
तसं ना अचानक येणार, फोन केला की ते अचानक बैल येणार.
फोन केल्यावर अचानक, म्हणजे तुमचा घरचा साज पण पळू शकतो.
घरचा साज बी आमचा पळतो.
आणि मला असं वाटतं पुसेगावला काढणार तुम्ही दिवाण्याला शंभर टक्के बाहेर.
हो, पुसेगावला येणार की बैल.
बर. ना ना, आता सध्या अं, तेजासोबत किती किती बैल आहेत दावणीला ते सांगा. अजय शेट्टी यांनी सांगितलं दहा एक बैल आहेत, प- पण अं, अं,
त्यांच्या नाही डोक्यात आलं, टोटल बारा बैल आहेत आमच्याकडे.
बारा बैल आहेत. अरे वा.
हो.
जरा नाव सांगा आणि कुठलं अं, असं वाटतं की ते शंभर टक्के पुसेगावला काय ना काहीतरी करणार.
ना नाव नको, नाव कळाली की नाही बैलांची की त्यांचा बरोबर ती करते ती, त्यामुळे नाव काय बैल सांगत नाही.
हा. खरं असते का हो नाना ते?
मज करणारी आहे ती भरपूर.
म्हणजे काही जणांना वाटतं की बाबा अं, हे काय अंधश्रद्धा आहे किंवा
हे कुठं आहे आणि ते कुठं आहे लय चौकशी करतात, पण आपल्याला ते बरोबर वाटत नाही.
हा.
आपलं आहे आमची लक्ष्मी नंदीच आहे, ह्याच्यापासून आपलं चांगलं झालंय, प्रेक्षकांची हवस आहे ती पूर्ण करते ती, ह्यातच आमचं समाधान आहे.
बर. बरं. अं, नाना, अं, तुमचा आवडता नंदी म्हणजे बकासूर, अं, एक कमबॅक झालं परवा एकदा, अं, म्हणजे अं, पूर्ण ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये जरा थोडस स्लॅक पिरियड चालू होता, अं, गुलाल एवढे येत नव्हते, पण अं, मोठ्या मैदानात गुलाल घेतला.
ही कसं आहे, हे क्षेत्र हारजीत आहे.
हम्म.
दुसऱ्या म्हणजे कसं आहे, कोण बी आज दुसरा जरी आला तरी तो बी आला असतो, नवीन जरी असला तरी तो आशेनं आलेला असतो की मलाही गुलाल मिळावा. हारजीत आहे ह्यो, आणि ह्याला त्याला की मिळत राहावं अशी सगळ्याची इच्छा. म्हणजे नवीन जरी तुम्ही म्हटले तरी अजून नाद वाढू शक वाढतोय, त्यामुळे सगळे आनंदी राहते.
शंभर टक्के. बरोबर.
हारजीत आहे, त्याचं काही नसते की आज एक नंबर मी केला म्हणून उद्या बी एकच केला पाहिजे. म्हणजे चांगला आहे की आता तो नंदी ते देवच आहे, तो नंदी मग देवच आहे तो.
अं, बाकीच्या कमबॅक विषयी. बर. अं, नाना, अं, एका शब्दात सांगा सर्व टीम च तुम तुमच्यावर प्रेम आहेच, पण तुमचा किती जीव आहे संपूर्ण टीम?
आमचे शेठचं नाता आमचं असं आहे की शेठ आता तुम्हाला सांगतो, शेठनं पोराशनी आज इथे नियोजन झाले की उद्या पोरांनी दोन बोकडे घेऊन दिले करा पार्टी.
<laughs> म्हणजे आज गुलाल झाला की लगेच अं, तिकडे.
हो, इथं शेठचं तसं नसतं की बक्षीस आलं पाहिजे ते आपल्याला राहिलं पाहिजे, त्या बक्षीस जेवढ्या मारा, तसं नसतं आमच्याकडे.
हा.
सगळी खुश तर आपल्याला आपण खुश.
बरोबर, आणि तेच महत्वाचं आहे कारण टीम.
आमचा टीमचा नियम आहे. आता शेठ स्वतः य- य- म्हणजे एवढं यायचं शेठ मोठं, पण शेठचा एकच नाही, पोरांच्या ब- सगळ्या पोरांनी जेवण आलं तर सगळ्या पोरांच्या बरोबर जेवाय बसणार.
बरोबर.
म्हणजे मी शेठ आहे, मी तिकडे जेवाय जातो असलं त्यांचं काय नसतं. आणि कुठेही तुम्ही म्हणसाल तिथं बसाल तिथंच बसणार शेठ.
असं काय नाही की बाबा अं, कमीपणा आहे वगैरे असं काहीच नाही.
आ- आणि ब- चटे बिटे असले तिथलं बसाय काय चालत नाही, आपल्या बरंच खाली बा. आता बघा तुम्ही कुठं आहे.
बरोबर. अं, धन्यवाद नाना.
हा.
अजून दादा आहेत. बरं असं ठीक आहे. अं, शुभेच्छा तुम्हाला आणि मोठ्या मैदानात अं, काय ना काहीतरी तेजा शंभर टक्के अं, अं, एक जबरदस्त कमबॅक करणार म्हणावं लागेल.
हो.
धन्यवाद.